सागर उबाळे.
मला काय करतात?
मालक रिक्षा ड्रायव्हर आहे आणि मला खूप आनंद होतोय. भाऊंना मी सांगन की तुम्ही आज हा कार्यक्रम ठेवून एक कार्यक्रमच नाही ठेवला तर सगळ्या स्त्रियांचे स्वप्न पूर्ण केले. ऍक्च्युली मी माझा 3 वर्षाचा मुलगा मी गावाला ठेवलेला आहे आणि मी लोकांचे लेकरं सांभाळायला जाते, फक्त माझ्या माझ्या नवऱ्याला संसारात हातभार लागावं म्हणून.
क्या बात आहे. म्हणजे तुमचा स्वतःचा मुलगा गावी ठेवलेला आहे? कोणाकडे?
आई बाबांकडे माझ्या.
आणि तुम्ही काय काम करता?
मी दुसऱ्यांची लेकरं सांभाळायला जाते.
दुसऱ्यांची मुलं तुम्ही डे केअरला सांभाळ.
मला असं वाटतं मी 3-3 वर्षाची मुलं सांभाळायला जाते, माझा स्वतःचा मुलगा 3 वर्षाचा असून मी त्याला दुसरीकडे पाठवलंय फक्त परिस्थिती मिळत.
गाडी मग तुम्ही कामाला कसं जाता?
मी पाय पाय जाते आणि असं आहे की कधी मी सकाळ सकाळी माझ्या नवरा सोडवता येत आणि मी पाय पायच येते आणि मला खूप आनंद होतोय, खूप आनंद होतोय की माझ्याकडे गाडी नव्हती, माझ्याकडे फक्त रिक्षा होती. कधी माझा नवरा लांब गेला तर मला पाय पाय चालत जावं लागायचं आणि आज भाऊच्या आशीर्वादाने, तुमच्या आशीर्वादाने माझं सगळं स्वप्न पूर्ण झालंय. आणि आणि मी ही गोष्ट खरं आहे, खोटं बोलत नाही, माझ्या पोराची शपथ, मी ही गोष्ट फक्त माझ्या स्वप्नात बघितली होती.
आता टाळ्या वाजवूया हा.
असं वाटलं नव्हतं सर का तुमचा कार्यक्रम इथं होईल आणि मी ह्या कार्यक्रमात येईल आणि ही गाडी जिंकन. भाऊचे मनापासून आभार हा कार्यक्रम ठेवल्याबद्दल. आणि मी सगळ्यांना एकच विनंती करेन, मला गाडी भेटली म्हणून तुम्हाला मी नाही सांगत आहे, पण प्लीज भाऊलाच मतदान करा, भाऊलाच आणा.
क्या बात आहे, क्या बात आहे सर. मला सुद्धा छान वाटलं की अशा माऊलीचं स्वप्न आज आपल्या <clears throat> कार्यक्रमाच्या माध्यमातून पूर्ण झाले. तुम्ही गाडी घ्यायचा कधी विचार केला नव्हता का?
कधीच नाही विचार केला. मी विचार केलेला, पण परिस्थिती अशी आहे ना की नाही होऊ शकत माझे पण.